भाजपचे युवा नेते विशाल परब, जिल्हा बँक चेअरमॅन मनिष दळवी आणि भाजपचे जिल्हा संघटक महेश सारंग यांनी उबाठा सेनेला मोठा धक्का दिलाय. माडखोल जिल्हा परिषद मतदारसंघातील कलंबिस्त सरपंच सपना सावंत, उपसरपंच, सदस्य आणि पदाधिकाऱ्यांनी उबाठा सेनेतून भाजपमध्ये प्रवेश केलाय. या उबाठाला मोठा धक्का मानला जातोय. त्यामुळे माडखोल जिल्हा परिषद मतदारसंघातील राजकीय समीकरणे आता बदलणार आहेत. या मतदारसंघात राहिलेली एकमेव ग्रामपंचायत भाजपने उबाठाकडून आपल्या हाती घेतली, तर भाजपने सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात स्वबळाचा नारा दिला आहे.
या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा विजय हा आज कलंबिस्त गावाकडनं सुरुवात झालेला आहे आणि याची सुरुवात मुहूर्तमेढ दिवाळीच्या आदल्या पूर्वसंध्येला आमच्या या ठिकाणचे आमचे नेते सन्माननीय महेशजी सारंग साहेब असतील, आमच्या जिल्हा बँकेचे सन्माननीय दळवी साहेब असतील, या सर्वांनी हा धक्का दिलेला आहे. ही सुरुवात आहे भारतीय जनता पार्टीची पक्षप्रवेशाची. अनेक पक्षातनं लोक आमच्या या पक्षामध्ये यायची सुरुवात नक्कीच मोठ्या प्रमाणावर होईल. आणि विशेष म्हणजे सन्माननीय दळवी साहेब बोलले की आमच्या वरिष्ठ सर्व नेत्यांनी, महाराष्ट्र राज्याचे प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब असतील किंवा आमच्या या जिल्ह्याचे खासदार सन्माननीय नारायणरावजी राणे साहेब असतील, यांची विकास करण्याची जी भूमिका आहे, या गोष्टीमुळे या गावचे सरपंच, उपसरपंच, मला असं वाटतंय की संपूर्ण 164 गाव आहेत, 164 पैकीच 164 गाव हे भारतीय जनता पक्षाच्याच बाजून असणार आणि तळ कोकणामध्ये नवा इतिहास घडवण्याचं कार्य आमच्यासारखे कार्यकर्ते करतील.
आपल्याला सर्वांना माहिती आहे की आपण ह्या विधानसभेमध्ये जी कार्यकर्त्यांची इच्छा आहे की आपण मैत्रीपूर्ण लढत लढावी, तसंच आपण आमचं सगळं मत हे कार्यकर्त्यांचं आम्ही वरिष्ठ आपल्या सर्व नेतृत्वांना सांगितलेलं आहे आणि सर्व नेतृत्वांना सांगून आजपासून आपण जे पक्षप्रवेश सुरू केलेले आहे, नुसता उबाठा नाही किंवा अन्य आता जे पक्ष आहेत त्या सर्व पक्षाचे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, हे भारतीय जनता पार्टीकडे येण्यासाठी उत्सुक झालेले आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला दिसेल की हा मतदारसंघ पूर्ण भारतीय जनता पार्टी होईल. कारण आज आपल्या ह्या सावंतवाडी तालुक्यामध्ये 63 ग्रामपंचायती आहेत. त्या 63 ग्रामपंचायतीमध्ये जवळपास 47 ग्रामपंचायत हे भारतीय जनता पार्टीचे सरपंच, उपसरपंच आहेत. त्याचबरोबर आता उर्वरित राहिलेले सर्व सरपंच असतील, इकडचे उपसरपंच असतील किंवा इकडचे ते आजी माजी सर्व पदाधिकारी ते भारतीय जनता पार्टीमध्ये जुळलेले दिसेल. म्हणूनच मी सांगतो की आपला ह्या विधानसभेमध्ये 17 ते 17 जिल्हा परिषद येतील. आपल्या दोन्ही ह्या विधानसभेमधील जे नगर परिषद आहेत त्या नगर परिषदेमध्ये पण नगराध्यक्ष भारतीय जनता पार्टी एकतर्फी निवडून येईल.
आज या ठिकाणी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांनी पक्षात प्रवेश केला आहे. आज त्यांचं स्वागत करण्यासाठी आम्ही सगळी मंडळी इथे एकत्र आलो.
या जिल्ह्यामध्ये आदरणीय नारायणराव राणेसाहेब असतील, आदरणीय चव्हाण साहेब असतील, आदरणीय पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब असतील, यांच्या माध्यमातून जी विकास कामं होत आहेत, आत्ताच जो शेतकऱ्यांनी इथे स्वतःहून उभं राहून जो आभार व्यक्त केले की आज पालकमंत्री महोदयांनी सातत्याने जवळजवळ 5 वेळा त्या ठिकाणी मंत्रालयामध्ये बैठका घेतल्या, इथे जिल्हा स्तरावर बैठका घेतल्या, संबंधित पीक विमा कंपनीवर काही कारवाई करण्याची भूमिका घेतली आणि त्या माध्यमातून आज पीक विमा कंपनीला दिवाळीच्या आदल्या दिवशी सगळ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावर आज पीक विम्याची रक्कम जमा करणं भाग पडलं. त्याचं कारणच असं आहे की या नेतृत्वाने या जिल्ह्यातल्या जनतेच्या सेवेसाठी स्वतःला वाहून घेतलेलं आहे. आम्ही सगळे कार्यकर्ते त्यांच्या नेतृत्वाखाली काम करतो आहोत आणि म्हणून आज जनतेलाही असं वाटतं की आपण भारतीय जनता पार्टीबरोबर राहिलं पाहिजे, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना तिथल्या नेतृत्वाला आशीर्वाद दिला पाहिजे आणि म्हणून आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर हे पक्षप्रवेश होत आहेत. खरं म्हणजे जिल्हा परिषदेच्या निवडणुका असतील, पंचायत समितीच्या निवडणुका असतील, त्या मित्रपक्षांबरोबर मैत्रीपूर्ण लढत लढण्याची भूमिका या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाने घेतलेली आहे आणि म्हणून आज या सगळ्याच्या माध्यमातून इथल्या कार्यकर्त्याला निवडणुकांमध्ये निवडणुकीला सामोरं जाण्याची संधी मिळावी, इथल्या मतदाराला भारतीय जनता पार्टीला मतदान करण्याची संधी मिळावी या दृष्टिकोनातून घेतलेला हा निर्णय आहे. म्हणून आम्हाला खात्री आहे की सुरुवात खूप चांगली या निवडणुकीच्या आपल्याला या जिल्ह्यामध्ये पाहायला मिळते आहे आणि या निवडणुकीच्या माध्यमातून येणारे जे काही निकाल असतील ते निकाल 100% भारतीय जनता पार्टीच्याच बाजूने आपल्याला पाहायला मिळतील.